नमस्कार मित्रांनो, आवाज येतोय? आवाज जर येत असेल तर आवाज येतोय अशी कमेंट करा मित्रांनो. आवाज येत असेल तर आवाज येतोय अशी कमेंट करा, लाईव्हला सुरुवात करता येईल. येतोय आवाज, चालेल, सुरुवात करू आपण मित्रांनो. एक मिनिट, लिंक शेअर करतोय. आजची जी चर्चा आहे ती चर्चा शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये देखील माहिती दिलेली होती आणि आजच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला माहिती देतोय. आता संच मान्यता आणि त्यानंतर ना जे शाळा कंत्राटीकरण चालू आहे जिल्हा परिषद शाळामध्ये, ते कंत्राटीकरण आणि संच मान्यता शासन निर्णय या दोन्ही निर्णयाचा फटका येणाऱ्या आपल्या शिक्षक भरतीमध्ये होताना दिसतोय. त्याच्यामध्ये आता चाललेलं जे नागपूरचं आंदोलन आहे ते नागपूरचं आंदोलन त्या ठिकाणी अभियोग्यताधारक आणि sandeep kambale सर यांच्या नेतृत्वाखाली ते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. एक जोरदार आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे. आपणही आपला थोडासा वाटा त्या ठिकाणी दिला तर काय अडचण होणार नाही. त्यामुळं आपण देखील अशा आंदोलनात सहभागी नोंदवलं पाहिजे. याच्यामध्ये आता जर पाहिलं गेलं तर त्याच्यामध्ये pavitra portal केव्हा सुरू होणार हा पहिला प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये उपस्थित असतोय. याच्या मी चौकशी केलेली होती. त्याच्यामध्ये जे काय अधिकारी वर्ग असतील त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार, सांगितलेल्या माहितीनुसार त्यांनी सांगितलं होतं की जे काय आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेच्या नंतरच जे काय पवित्र पोर्टलचं काम आहे ते पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशनचं काम सुरू होईल. आणि त्यांनी असं देखील सांगितलेलं होतं की ही जी प्रक्रिया आहे ती दोन्ही प्रक्रिया एकाच वेळी सुरू होईल. पवित्र पोर्टलची जाहिरातीची प्रक्रिया आणि रजिस्ट्रेशनची प्रक्रिया या ज्या दोन्ही प्रक्रिया आहेत त्या दोन्ही प्रक्रिया त्यावेळी एकाच वेळी सुरू होतील. आणि त्या ठिकाणी टेस्टिंगचं पवित्र पोर्टलचं काम देखील चालू आहे असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. आता त्याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही पवित्र पोर्टलची जी काम करणारी जी कंपनी आहे त्या कंपनीला देखील त्या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि तीच कंपनी त्या ठिकाणी कार्यरत असणार आहे. याच्यामध्ये आता विजा बजच्या शाळा देखील या ठिकाणी पवित्र पोर्टलवरती आलेल्या आहेत आणि ज्या काही समाज कल्याणच्या आदर्श शाळा आहेत त्या शाळा देखील या पवित्र पोर्टलवरती आलेल्या आहेत. आता शासनाच्या खाजगी अनुदानित शाळा आणि शासनाच्या शाळा तसेच जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या सर्व शाळांना पवित्र पोर्टल या ठिकाणी लागू केलेला आहे. त्याच्यामध्ये अल्पसंख्याक शाळा या पवित्र पोर्टलच्या बाहेर जाऊन त्या ठिकाणी भरती करताना दिसत आहेत. याच्यामध्ये आता 2024-25 जी संच मान्यता झाली होती त्या संच मान्यतेनुसार ज्या रिक्त पदांच्या जागा होत्या त्या जागा या साधारणतः 5 ते 6 हजारच्या आसपास या पवित्र पोर्टलच्या जागा शिल्लक होत्या. याच्यामध्ये पेसा क्षेत्रातल्या ज्या जागा होत्या त्या जागा साधारणतः 5,000च्या आसपास होत्या आणि नॉन पेसा क्षेत्रातल्या 1,000च्या आसपास या साधारणतः 6,000च्या आसपास जागा शिल्लक होत्या. आता ह्या जरी शिल्लक असल्या तरी त्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे कंत्राटीकरणाची जी पद्धत आहे त्या कंत्राटीकरण पद्धतीमुळं या ज्या जागा आहेत त्या जागा त्या ठिकाणी कमी होताना दिसत आहेत. जर शासनानं 10 पटाच्या आत ज्या शाळा आहेत त्या 10 पटाच्या आतल्या शाळेमध्ये जर एक शिक्षक त्या ठिकाणी कंत्राटी नेमला तर साधारणतः या 10 पटाच्या आतील शाळा ज्या आहेत त्या 8,000च्या आसपास शाळा आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी जे शिक्षक आहेत ते 8,000 शिक्षक त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नियुक्त केले जातील. म्हणजे आता कायमस्वरूपी 2 शिक्षक आहेत, त्यातील एक जो शिक्षक आहे तो एक शिक्षक इतर ठिकाणी दिला जाईल. आता त्याच्यानंतर ना जी शिक्षक भरतीची प्रक्रिया आहे ते मी यापूर्वी देखील तुम्हाला सांगितलं होतं की शिक्षक भरती ही 1.1 पद यानुसारच होणार आहे आणि त्याच्यामध्ये बदल होणार आहेत. बदल म्हणजे काय तर मागचं जे अधिवेशन होतं पाठीमागच्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला होता की बऱ्याच शिक्षक आमदार किंवा विरोधी पक्षनेते होते, त्या सर्व विरोधी पक्षनेत्यांनी किंवा शिक्षक संघटना किंवा शिक्षक आमदार असतील त्या सर्वांनी एक मुद्दा उपस्थित केलेला होता की जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहत नाहीत. आता याच्यामध्ये काही विद्यार्थी समजा सोलापूरचा असेल तर तो त्या ठिकाणी गडचिरोलीचा प्राधान्यक्रम देतोय, परंतु त्या ठिकाणी गडचिरोलीला उपस्थित राहत नाही. याच्यासाठी यामध्ये आत्ताच्या पवित्र पोर्टलमध्ये काय बदल करण्यात आलेला आहे, म्हणजेच प्राधान्यक्रम जे आहेत ते प्राधान्यक्रमाची जी मर्यादित संख्या होती, अनलिमिटेड होतं पाठीमागच्या वेळेस प्राधान्यक्रम देण्यासाठी, ते यावेळेस त्या ठिकाणी कमी करण्यात येणार आहेत. म्हणजे तुमचं प्राधान्यक्रम जे आहे ते प्राधान्यक्रम त्या ठिकाणी लिमिटेडमध्ये देता येणार आहेत. हा एक बदल याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि दुसरा म्हणजे हे जे रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आहे ती रजिस्ट्रेशन आणि जाहिरातीची प्रक्रिया ही दोन्ही प्रक्रिया एकाच वेळी सुरू करण्यात येणार आहे. आता दुसरा प्रश्न म्हणजे संच मान्यता. आता संच मान्यतेचा जो निर्णय आहे तो निर्णय या ठिकाणी संच मान्यतेचं काम चालू आहे. त्यानंतर ना जिल्हा परिषदांची जी बदली प्रक्रिया आहे, रोस्टर तपासल्यानंतर जिल्हा परिषदांची बदली प्रक्रिया देखील राहिलेली आहे. आता आंतरजिल्हा बदलीचा टप्पा पार पडल्यानंतर ना त्या ठिकाणी ही प्रक्रिया सुरू होईल. आता आंतरजिल्हा बदलीला देखील या जागा उपलब्ध राहणार नाहीत, कारण आताच्या संच मान्यतेनुसार बरेच शिक्षक त्या ठिकाणी अतिरिक्त होताना दिसत आहेत. यामुळं बदली प्रक्रियेला देखील याचा फटका बसणार आहे आणि भरती प्रक्रियेला देखील या निर्णयाचा फटका त्या ठिकाणी बसणार आहे. याच्यामध्ये काय प्रश्न असतील तर तुमचा प्रश्न विचारू शकताय, मी त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर दिलं जाईल. अर्चना मॅडम म्हणतायत मी गेले होते आज आंदोलना रोस्टरसाठी. मॅडम तुमचा धन्यवाद, तुम्ही गेला होता त्यासाठी. पवित्र पोर्टल सुरू होण्यासाठी किती दिवस लागतील? निश्चितपणे सांगता येत नाही मित्रांनो. पवित्र पोर्टल मला जे सांगितलेली माहिती आहे त्यानुसार आचारसंहितेनंतर सांगितलं होतं. सागर सर म्हणतायत की रिक्त अपात्र 2022चा राऊंड होणार आहे का? रिक्त अपात्र 2022चा जो राऊंड आहे तो राऊंड या ठिकाणी होणार नाही. त्याच्यामध्ये कोर्ट केस देखील आहेत, परंतु औरंगाबाद उच्च न्यायालयात जी असणारी याचिका आहे ती याचिका त्या ठिकाणी पेंडिंगला आहे, त्या ठिकाणी सुनावणी झालेली नाही. जर सुनावणी झाली तर त्याची माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून दिली जाईल. आणि कोल्हापूर उच्च न्यायालय देखील खंडपीठात देखील याची एक याचिका आहे, त्याची देखील त्या ठिकाणी सुनावणी सुरू आहे. हे जर माहिती पडली तर किंवा केस नंबर जर माहित असेल तर टाकू शकताय तुम्ही कोल्हापूरचा. कंत्राटी भरतीबद्दल मत काय आहे? जी कंत्राटी भरती आहे ती कंत्राटी भरती रद्द झाली पाहिजे. शासन कंत्राटी भरती रद्द करण्याच्या तयारीत नाही, त्यामुळं तुमची जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रियेमध्ये जागा येण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळं हा जो निर्णय आहे तो निर्णय त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे आणि संच मान्यतेचा देखील निर्णय त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. हे जे दोन निर्णय आहेत या दोन निर्णयामुळं राज्यातील साधारणतः एक 40 ते 50 हजार पदं कमी झालेले आहेत मित्रांनो. त्यामुळं हे दोन्ही निर्णय त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. संच मान्यता निर्णय रद्द होऊ शकतो का?
जर त्या ठिकाणी आता 5 डिसेंबरला एक आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाच्या माध्यमातून किंवा अशा स्वरूपाचं जर एखादं मोठ्या स्वरूपात आंदोलन झालं, शिक्षक संघटनांनी जर दबाव टाकला तर त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकते संच मान्यतेचा निर्णय. परंतु आताचं जे अधिवेशन आहे या अधिवेशनामध्ये बघितलं असता पाहिलं असता जे प्रश्न उत्तर जे आहेत तारांकित प्रश्न वेबसाईटला जाऊन चेक केलं होतं मी, त्याच्यामध्ये आता तरी दिसत नाही सध्या तरी कोणताही प्रश्न या स्वरूपात संच मान्यता किंवा कंत्राटीकरणाचा प्रश्न एकाही आमदारांनी त्या ठिकाणी घेतलेला नाही. मी चेक केल्यानुसार म्हणजे आजच्या तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत जे तारांकित प्रश्न आणि अतारांकित प्रश्न असं दोन्ही चेक केलं होतं, त्याचे उत्तर देखील चेक केले होते, परंतु त्याच्यामध्ये आपला कोणताही प्रश्न शिक्षक भरतीचा किंवा त्याच्याशी संबंधित प्रश्न त्या ठिकाणी घेण्यात आलेला नाही. आता लक्षवेधी लागली तर एखाद्या वेळेस लागू शकते, परंतु हे दोन्ही प्रश्न या ठिकाणी घेण्यात आलेले नाहीत. जे आंदोलनात गेले होते त्या मुलांनी कमेंट करून सांगू शकताय त्या ठिकाणी काय झालं ते. त्यांचं म्हणणं असं आहे की पूर्णतः निगेटिव्ह बातमी आहे त्या ठिकाणी आंदोलनामध्ये असू शकते. आता पेसामधला जो निर्णय आहे तो पेसामधला साधारणतः सुप्रीम कोर्टानं काय सांगितलं की 50% पदं पेसा क्षेत्रातून भरायची आणि उरलेली जी 50% पदं आहेत ती खुल्या प्रवर्गातून भरण्यास त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं मान्यता दिलेली आहे. परंतु सामान्य प्रशासन विभागाने त्या ठिकाणी तसा आदेश शिक्षण विभागाला देणं गरजेचं आहे. ते आदेश आल्यानंतर ना त्या त्या ठिकाणी त्या जागा येतील पवित्र पोर्टलवरती. सर म्हणतायत की पोर्टल डिसेंबरमध्ये सुरू झालं तर कधीपर्यंत पहिला राऊंड होईल? सर, पवित्र पोर्टल जी प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया याच्यामध्ये संच मान्यता रोस्टर तपासणी झाल्यानंतरच येते. या प्रक्रियेला थोडासा वेळ लागू शकतोय, आत्ताच सांगता येणार नाही. परंतु आता एक नवीन एक परिपत्रक आलेलं आहे, त्याच्यामध्ये रोस्टर तपासणीसाठी कमी कालावधी लागावा यासाठी एक नवीन पत्रक काढलेलं आहे. त्याच्यामध्ये शासनानं स्पष्ट निर्देश दिलेला आहेत की जो रोस्टर तपासणी अधिकारी आहे त्या तपासणी अधिकाऱ्यानं तो रोस्टर बनवायचा आहे. त्याच्यानंतर तीन अधिकाऱ्यांकडून चेक करून व्हेरीफाय करून त्याच्यानंतर ते मावकडे पाठवायचं आहे आणि त्याला जबाबदार हा तपासणी अधिकारीच धरण्यात येईल असं देखील म्हटलेलं आहे. त्यामुळं होईल ते. आता वेटिंग लिस्टची मागणी आवश्यक आहे म्हणतायत सर. आता याच्यामध्ये शिक्षक भरतीमध्ये वेटिंग लिस्ट लागण्याची शक्यता कमी आहे, परंतु ज्या रिक्त अपात्र गैरहजर ज्या जागा आहेत त्याचा एक राऊंड होऊ शकतोय किंवा माजी सैनिक असतील तर त्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, सगळ्याजण आपण जर सर्वांनी लावून धरलं तर त्या ठिकाणी ती प्रक्रिया आपल्याला पूर्ण करता येईल.
शिक्षण मंत्री नागपूरमध्ये 12,000 भरती प्रक्रिया करतो म्हणालेत. आता एका टप्प्यामध्ये 12,000 प्रक्रिया करतो असं शिक्षण मंत्री जरी म्हणाले असले तरी निश्चितपणे या जागा किती पोर्टलला येतील हे निश्चितपणे सांगता येत नाही. शिक्षण मंत्र्याची ही अंदाजित माहिती आहे, मोगमपणे सांगितलेली माहिती आहे. त्याच्यामध्ये अजून संच मान्यता नाही. पूर्ण आकडा रिक्त अतिरिक्त पदांचा आकडा किती आहे राज्यातला तो देखील अजून डिस्प्ले झालेला नाही. त्याच्यानंतरच ती माहिती समोर येईल. जिल्हा परिषदेमध्ये तर 12,000 जागा रिक्त नाहीत आता सध्याच्या स्थितीत. पेसा भरती पवित्र पोर्टल शिवाय होईल का? पेसा भरती जे आहे त्याच्यामधले 50% जे पद आहेत, 50% पद पवित्रच्या बाहेर जाऊन भरली जाऊ शकतात, परंतु राहिलेली जी 50% आहेत ते पवित्र पोर्टल मार्फत भरली जाऊ शकतात. क्रीडाची पदे, आता क्रीडा, कला, क्रीडा आणि कार्यानुभव यांचा जो शासन निर्णय आलेला आहे त्या शासन निर्णयानुसार जर पदं असतील तर पवित्र पोर्टलवरती तेवढ्या प्रमाणात पदं येऊ शकतात. याच्यामध्ये कला, क्रीडा आणि कार्यानुभव याच्यामध्ये 500 आणि 250 शिक्षकांचं प्रमाण त्या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. जर जिल्हा परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी अनुदानित शाळामध्ये जर अशा प्रमाणात जर पट असेल तर त्या ठिकाणी तेवढ्या प्रमाणात पदं येऊ शकतात. तरी पण पोर्टल रजिस्ट्रेशनसाठी किती वेळ लागेल? सर, जी दिलेली माहिती आहे त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार आचारसंहितेनंतर पवित्र पोर्टल सुरू होईल असं सांगण्यात आलेलं होतं. निश्चितपणे सांगू शकत नाही, मी नंतर गेल्यानंतर सांगेन तुम्हाला आयुक्त कार्यालयात किंवा अधिकारी वर्गांची भेट झाली तर मी तुम्हाला त्या ठिकाणी माहिती देईन. पेसा क्षेत्रामध्ये आदर जिल्ह्यातील मुलांना जाता येईल का? हो सर, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे त्या ठिकाणी 50% पेसा क्षेत्र आणि 50% पेसा क्षेत्राव्यतिरिक्त उमेदवारांना जाता येईल. साधन व्यक्तीच्या जागा येणार आहेत का? साधन व्यक्तीबद्दल आत्ताच सांगता येत नाही मित्रांनो. या भरतीचा जे निर्णय आहे ते निर्णय नवीन येतील. याच्यामध्ये फक्त वयवाढी संदर्भात किंवा वयाचा जो प्रश्न होता तो त्या ठिकाणी घेतलेला आहे. उमेदवारांचं वय जे आहे तो वय एक्झाम दिलेली जी तारीख आहे त्या तारखेचं त्या ठिकाणी गृहीत धरलं जाणार आहे. झेडपीच्या जागा किती येतील? आता जिल्हा परिषदच्या जागा आहेत त्या सध्याच्या संच मान्यतेनुसार 5 ते 6 हजार शिल्लक आहेत. म्हणजे पाठीमागची जी झालेली संच मान्यता होती आणि नवीन संच मान्यतेनुसार त्या किती येतात ते सांगता येणार नाही.
B.Ed असताना CTET first आणि सेकंड पेपर दिला होता, दोन्ही पेपर क्वालिफाय आहेत. मी D.Ed admission घेतलं आहे, तर परत CTETचा पेपर द्यावा लागेल का? नाही, काय अडचण नाही. एकदा पास असेल तर CTET काय परत द्यायची आवश्यकता नाही तुम्हाला.
करू 5 वाजता करू.
शिक्षण मंत्री 12,000 म्हणाले फक्त, पण त्यांनी स्पष्ट केले नाही सरकारी की खाजगी. आंदोलन खूप जोरदार आणि तीव्र करावं लागेल. घरी बसून राहू नका, नागपूरमध्ये या. नेमकी भरती प्रक्रिया किती पदांची करणार ते समजत नाही. बरोबर आहे मित्रांनो, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. त्याच्यामध्ये जे शिक्षण मंत्री आहेत त्या शिक्षण मंत्र्यांनी जरी तोंडी आश्वासनं जर दिलं असलं तर निश्चितपणे तेवढ्या पदांची भरती होईल का हे शिक्षण मंत्री देखील लेखी देऊ शकत नाहीत. फक्त त्याने अंदाजित सांगितलेला जो आकडा आहे तो आकडा 12,000 पदांचा सांगितलेला आहे. तो पण स्थानिक स्वराज्य संस्थांचा का खाजगी अनुदानित शाळांचा हे निश्चितपणे त्या ठिकाणी त्यांनी डिक्लेअर केलेलं नाही आणि त्यामुळं आपण सर्वांनी त्या ठिकाणी आंदोलनाला जाणं गरजेचं आहे. आणि आंदोलनाचं तीव्रता वाढवल्याशिवाय किंवा आयुक्त कार्यालय किंवा इतर ठिकाणी शासन स्तरावर दबाव टाकल्याशिवाय हा जो निर्णय आहे तो निर्णय रद्द होणार नाही आणि पवित्र पोर्टलला त्याशिवाय जागा जाहिराती जास्त प्रमाणात येणार नाहीत.
असे मी टायपिंग करत नाही.
TET 2025 शिक्षक भरती 2025 मध्ये लागू होईल का याच्याबद्दल आताच सांगता येणार नाही मित्रांनो, परंतु जी काय कागदपत्र आहेत ती कागदपत्र ज्या काही सूचना आहेत त्या सूचनेनुसारच जे काही डेट असेल त्या डेट प्रमाणेच गृहीत धरली जातील. म्हणजे तुमची क्वालिफिकेशन आहे, जे एक्झामची तारीख आहे त्याच्या पूर्वीचीच असणं आवश्यक आहे, तीच त्या ठिकाणी गृहीत धरली जाते. नगर परिषदच्या जागा येतील का? येऊ शकतात नगर परिषदच्या जागा.
60 70 किंवा त्याला 70-80 जागा गेल्या. किती जागा 39 आणि
आणखी काय प्रश्न असतील तर विचारा मित्रांनो.
6,000 गेल्या जागा, 6,000 गेल्या तरी आणि
1 ते 5च्या इंग्रजी माध्यमाच्या जागा येतील का? येऊ शकतात मित्रांनो. BMC मुंबईला वगैरे येऊ शकतात. इंग्रजी माध्यमच्या शाळा असतील तर त्या ठिकाणी पुण्यामध्ये वगैरे येऊ शकतात त्या. पिंपरी चिंचवडची मनपा आहे.
हा, म्हणजे ते आहे ना, ते
1.1 पद लागू होणार आहे का? हो, निश्चितपणे त्याचप्रमाणे भरती होणार आहे मित्रांनो. 1.1 पद याप्रमाणेच ही पवित्र पोर्टलची भरती प्रक्रिया होणार आहे. झेडपीच्या मराठी मीडियमच्या जागा किती येतील? आताच सांगितलंय, मागच्या संच मान्यतेनुसार साधारणतः एक पेसा क्षेत्रातील 5,000 आणि नॉन पेसा क्षेत्रातील 1,000च्या आसपास जागा शिल्लक होत्या. आणि आताची जी नवीन संच मान्यता आहे त्या नवीन संच मान्यतेनुसार आकडेवारी अजून बाहेर आलेली नाही. ज्यावेळेस आकडेवारी बाहेर येईल त्यावेळेस ते समजेल आपल्याला.
मार्केट ते ब्रेकला
रिक्त अपात्र फेरी होईल का 2022ची? रिक्त अपात्र गैरहजरचा राऊंड लागणार नाही मित्रांनो. फक्त संस्थेचा जो राऊंड आहे तो खाजगी अनुदानित संस्थांचा एक राऊंड होईल. त्याच्यामध्ये जे काय उमेदवार गैरहजर होते किंवा संस्थेने ज्यांना रिजेक्ट केलेलं होतं किंवा ज्या ठिकाणी उमेदवार उपस्थित राहिला नाही, उमेदवार निवड करून देखील त्या ठिकाणी गेलेला नाही, त्या ठिकाणी संस्था त्याच्या खालचा उमेदवार वेटिंगला जो आहे त्या वेटिंगच्या उमेदवाराला बोलवलं जाईल आणि त्या ठिकाणी ती लिस्ट लागली जाईल.
जागा किती म्हणजे बघा
सेवा सातत्य देण्यात येईल का? हो सर, देता येते ते. 1 ते 5च्या इंग्रजी माध्यमाच्या जागा येतील का? येतात सर, येतील त्या जागा. माजी सैनिक कन्व्हर्ट राऊंड. आता माजी सैनिकांचा जो राऊंड होता त्याच्यामध्ये 484 जागासाठी परवानगी त्या ठिकाणी दिलेली आहे. या 484 ज्या जागा आहेत माजी सैनिकांच्या, त्या माजी सैनिकांमधूनच भरणार आहेत. आणि त्याचा जो कन्व्हर्ट राऊंड आहे त्या कन्व्हर्ट राऊंड बद्दल अजून काय अद्याप अपडेट नाही, तेवढीच अपडेट आहे त्याच्याबद्दल. सर कट ऑफ बनवता येत नाही मला. काय बरोबर आहे तुमचं, कट ऑफ बनवा म्हणताय, परंतु मला काय अंदाज घेता येणार नाही, कारण जागांचा आकडेवारी निश्चित नाही याच्यामध्ये, त्यामुळं कट ऑफ सांगणं चुकीचं आहे. बरोबर आहे मित्रांनो, शिक्षक सरकारचीच मानसिकता या ठिकाणी शिक्षक भरती करण्याची मानसिकता दिसत नाही. या ठिकाणी आंदोलनाशिवाय पर्याय नाही. आता pavitra portal सुरू होण्यापेक्षा ही जे दोन निर्णय आहेत तर ते दोन निर्णय त्या ठिकाणी रद्द होणं खूपच महत्त्वाचं आहे. ते म्हणजे 15 मार्च 2024 जो शासन निर्णय आहे तो एक, आणि दुसरा म्हणजे कंत्राटी शिक्षक भरती. याच्यामध्ये 10 पटाच्या आतल्या ज्या शाळा आहेत त्या जिल्हा परिषद शाळावर जर कंत्राटी शिक्षक नियुक्त केला तर त्या ठिकाणी असणारे जे 8000 पदं आहेत ते पदं त्या ठिकाणी तुमची कमी होतील. त्यामुळे आत्ताच तुम्ही डिसिजन घ्या. आपली जी परीक्षा घेतली आहे ते परीक्षा घेऊन देखील फायदा झालेला नाही. याच्यामध्ये जर त्या ठिकाणी 10 पटाच्या आतील जर शाळेवर एक कंत्राटी शिक्षक जर नियुक्त केला शासनाने, तर आता जी असणारी रिक्त पदे आहेत ते रिक्त पदं सुद्धा त्या ठिकाणी गायब होतील. त्यामुळं तुम्हाला किती जरी स्कोर असला तरी तुम्ही सेफ नाही. त्यामुळं तुम्हाला आंदोलन हे करावंच लागेल आणि आंदोलनाला जावं लागेल. मला एवढे मार्क आहेत किंवा असं करून चालणार नाही. सगळ्यांनी लढा दिला तर हे दोन्ही जो निर्णय आहेत हे दोन्ही चुकीचे निर्णय रद्द होतील आणि आपल्याला त्या ठिकाणी न्याय भेटेल.
अगोदर आंतरजिल्हा बदली होईल काय? हो, आंतरजिल्हा बदलीची प्रक्रिया शक्यतो अगोदरच होणार आहे आणि त्यानंतरच पवित्र पोर्टलवरती जाहिरात येतील. ही प्रक्रिया 2017ला पण तसेच झालेली सेम आणि 2022च्या भरती प्रक्रियेमध्ये पण असंच सेम प्रक्रिया झालेली होती आणि आता पण तेच होणार आहे. याच्यामध्ये ग्राम विकास विभाग आहे, तो ग्राम विकास विभाग रोस्टर चेक झाल्यानंतर ना बदली प्रक्रिया राबवते. पेसा क्षेत्राचा निकाल लागल्यामुळे नॉन पेसा ST cut off कमी जाईल का? हो, जाऊ शकतोय सर. पेसा क्षेत्रामध्ये जर विद्यार्थी त्या त्या ठिकाणी लागले तर त्या ठिकाणी कमी जाऊ शकतोय. अगोदरचा शिक्षण सेवक कालावधी गृहीत धरतील का? जर तुमची 3 वर्ष कंप्लीट झाले असेल तर त्या ठिकाणी त्याच गटासाठी शिक्षण सेवक कालावधी गृहीत धरला जातोय. 6वी ते 8वीच्या गणित विज्ञानच्या जागा येतील का? 6वी ते 8वीचा गणित विज्ञानच्या जागा निश्चितपणे येतील. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता तो पदोन्नतीचा निर्णय म्हणजे TET compulsory केलेले आहे पदोन्नतीसाठी देखील. त्यामुळं आता जे पदोन्नती आहेत त्या पदोन्नत्या त्या ठिकाणी रखडलेल्या आहेत, ज्यामुळं ज्यांचं TET paper 2 qualify आहेत, गणित विज्ञानमधून पास आहेत, त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जागा भेटतील आणि निश्चितपणे खाजगी अनुदानित संस्था असतील त्या ठिकाणी सुद्धा या गणित विज्ञानच्या जागा बऱ्याच प्रमाणात रिक्त आहेत. तर मित्रांनो, बरेच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिलेली आहेत. अजून नंतर नंतर तेच प्रश्न या ठिकाणी यायला लागलेत, त्यामुळं आजचं हे लाईव्ह या ठिकाणी संपवतोय. किंवा दुसरे प्रश्न असतील तर विचारा, त्यामुळं तेच तेच प्रश्न रिपीट व्हायला लागले तुमचं. संच मान्यता अटी शिथिल वर आताच एक पदवीधर आमदार बोलले, पण ते आता काही प्रश्न विचारणार नाहीत, निगेटिव्ह बोलले म्हणून फक्त घरी बसून मुलांना प्रश्न विचारत बसू नका. नवीन काय प्रश्न असतील तर विचारू शकताय मित्रांनो. कला क्रीडा येतील का? हो, येऊ शकतात. बरीच माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही परत बघू शकताय. सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर आजचं हे लाईव्ह या ठिकाणी संपवतोय. धन्यवाद.